श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे गुरुपुष्यामृत योग आणि उद्या आहे शाकंभरी पौर्णिमा. तर उद्या आपल्याला आपल्या घरासाठी एक दिवा लावायचा आहे. याला आपण लक्ष्मी दिवा असं सुद्धा म्हणू शकतो. हा दिवा आपल्या घरासाठी खूप महत्त्वाचा उद्या ठरणार आहे. आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छापूर्तीसाठी, त्याचबरोबर बघा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला दिव्याचा हा उपाय करायचा आहे. दिवा आपल्याला बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक दाखवत असतो. दिव्यामध्ये सकारात्मक शक्ती असतात. दिव्याकडे जर आपण एकटक बघितलं आणि आपल्या मनामध्ये जे काय भाव चालू आहे ते भाव जर आपल्याला आपल्या परमेश्वरापर्यंत पाठवायचे असतील, आपल्या देवापर्यंत जर आपल्याला पाठवायचे असतील, तर ते भाव पाठवण्यासाठी आपण दिव्याकडे एकटक जर पाच मिनिटं बघितलं आणि आपल्या मनातले भाव व्यक्त केले तर ते भाव आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचत असतात. तर अशा पद्धतीने दिव्याचं हे महत्त्व आहे. दिवा घरामध्ये असला ना, दिव्यामध्ये अनेक ज्या काही सकारात्मक लहरी असतात त्या आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या असतात. कारण घरामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहे, नकारात्मक शक्ती आहे, तर त्या दूर जर करायच्या असतील तर दिव्याचा प्रकाश अगदी खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळेच आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा, उद्या काय काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे मिळेल. उद्या तुम्हाला घरामध्ये काही महत्त्वाची कामं करायची आहेत, त्यामध्ये बघा उद्या तुम्हाला घर स्वच्छ करत असताना जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याने आपली फरशी आपल्याला क्लीन करायची आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहेत. या गोष्टी उद्या आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. अजिबात कंटाळा न करता उद्या या गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर उद्या काही महत्त्वाचा हा जो उपाय तो कधी करायचा आहे, तर संध्याकाळी ज्या वेळेस आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होत असतं बघा, तर त्या कालावधीमध्ये तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. म्हणजेच कधी पाच नंतरचा कालावधी, याला आपण प्रदोष काळ म्हणत असतो. प्रदोष काळ म्हणजेच काय, सूर्य बुडण्याच्या पंचेचाळीस मिनिट अगोदर आणि सूर्य बुडल्यानंतर पंचेचाळीस मिनिट नंतर याला म्हणतात प्रदोष काळ. या प्रदोष काळामध्ये तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. तर एक्झॅक्टली तुम्हाला सांगायला गेलं तर पाच ते सातचा जो कालावधी असतो तर या कालावधीमध्ये तुम्ही हा जो उपाय तो संध्याकाळी करायचा आहे. आता उपाय कशा पद्धतीने करायचा याची माहिती घेऊया. तर एक पंती घ्यायची आहे. पंती नसेल तर जो कोणता दिवा असेल तो घ्या. दिवासुद्धा नसेल तर छान गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करून घ्या. त्यानंतर या दिव्यामध्ये चार वाती टाकायच्या आहेत. चार मुखी दिवा हा प्रज्वलित करायचा, चार वाती टाकायच्या. त्यामध्ये थोडेसे तुम्हाला तूप टाकायचं आहे. शक्यतो करून तूप टाकण्याचा प्रयत्न करा. तूप नसेल तर तेल टाका, म जे तिळाचं तेल असतं बघा ते टाका, नाही तर मग मोहरीचं तेल टाका. आता ते सुद्धा नसेल तर जे कोणतं पूजेसाठी वापरतात ते टाका. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटच्या खाली तांदूळ ठेवायचे, त्या तांदळावरती हा दिवा ठेवायचा. त्या दिव्यामध्ये दोन वस्तू टाकायच्या आहे, त्या म्हणजे एक वेलची आणि एक लवंग टाकायची आहे. आणि हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला तुमच्या घरातला जो ईशान्य कोपरा आहे त्या ठिकाणी तुम्हाला हा जो दिवा आहे तो ठेवायचा आहे. आता ईशान्य कोपरा कळत नसेल घरामध्ये कोणता आहे तर तुम्ही डायरेक्टली हा जो उपाय आहे तर तो तुम्ही देवघरासमोर सुद्धा करू शकता. हा जो दिवा आहे तर तो देवघरासमोर सुद्धा करू शकता, ठेवू शकता. पण आता जर तुम्हाला माहीत आहे की आपल्या घरातला हा ईशान्य कोपरा आहे तर आवर्जून मी तुम्हाला सांगेल की ईशान्य कोपऱ्यामध्येच तुम्हाला हा जो दिवा आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर तिथे आसन टाकायचं. आसन टाकल्यानंतर आपल्याला तिथे सेवा करायची आहे, ती म्हणजे श्री सुक्तमची. आपल्या लक्ष्मी प्राप्तीमधले अडथळे दूर करण्यासाठी श्री सुक्तम हे अतिशय प्रभावी स्तोत्र असतं, तर त्यामुळे हे श्री सुक्तम तुम्हाला म्हणायचं आहे. तर किती वेळेस, एक वेळेस म्हणा, पाच वेळेस म्हणा, तीन वेळेस म्हणा, अगदी तुमची इच्छा, पण म्हणायचंच आहे. बघा कंटाळा करायचा नाही, फक्त दिवा लावून झालं असं अजिबात नाही आहे. श्री सुक्तम म्हणायचं, त्या दिव्याचा नमस्कार करायचा आणि तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर करून बघा, या उपायाचा खरंच तुम्हाला खूप छान अनुभव येईल. आणि प्रत्येक पौर्णिमाला तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा असतो. फक्त एक पौर्णिमा तुम्ही करणार आणि नंतरच्या पौर्णिमा तुम्ही सोडून देणार असं करायचं नाही, कारण पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीसाठी महत्त्वाची असते, भगवान विष्णूंसाठी महत्त्वाची असते. तर त्यामुळे हे उपाय आवर्जून करा. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.